आर्थिक वृद्धी म्हणजे काय? तर देशातील वस्तू व सेवांच्या वास्तव उत्पादनात होणारी वाढ. काय? तर आर्थिक वृद्धी म्हणजे देशातील वस्तू आणि सेवेच्या वास्तव उत्पादनात होणारी वाढ म्हणजेच आर्थिक वृद्धी. आर्थिक आर्थिक विकास म्हणजे काय? तर आर्थिक विकासामध्ये आर्थिक वृद्धी तर आहेच. आर्थिक विकासामध्ये आर्थिक वृद्धी तर आहेच, प्लस आर्थिक सामाजिक संरचनेमध्ये सुधारणात्मक सुधारणात्मक बदल म्हणजे आर्थिक विकास. काय? तर आर्थिक विकास म्हणजे आर्थिक वृद्धी व आर्थिक व सामाजिक संरचनेमध्ये सुधारणात्मक बदल म्हणजेच आर्थिक विकास होय. आपला दुसरा मुद्दा आहे, आर्थिक वृद्धी ही संख्यात्मक संकल्पना आहे. आर्थिक वृद्धी कशी संकल्पना आहे? तर संख्यात्मक संकल्पना आहे. तर आर्थिक विकास ही गुणात्मक संकल्पना आहे.